लातूर जिल्ह्यातील ढाळेगाव येथे 4200 कुक्कुट पक्ष्यांचा मृत्यू, बर्ड फ्ल्यू नाही तर इतर कारणामुळे मृत्यू, पशुसंवर्धन विभागाची माहिती. अहमदपूर तालुक्यातील ढाळेगाव येथील भागीरथी पोल्ट्री फार्म येथील 4205 कुक्कुट पक्षी 16 जानेवारी ते 23 जानेवारी दरम्यान मृत्यू झाल्याने बर्ड फ्ल्यू या आजाराचा लातूर जिल्ह्यातील उदगीर पाठोपाठ अहमदपूर तालुक्यात शिरकाव झाल्याच्या बातम्या प्रकाशित झाल्या व जिल्हा पशुसंवर्धन विभाग अलर्ट मोडवर आल्याचं दिसून आलं.
याबाबत सविस्तर वृत्त असे की अहमदपूर तालुक्यातील ढाळेगाव येथील सचिन अशोक गुळवे यांचा मागील 15 वर्षापासून कुक्कुटपालनाचा व्यवसाय आहे. त्यांच्या शेतात कुक्कुटपालनाचे किमान 10,000 क्षमतेचे वातानुकूलित 2 शेड असून 15 जानेवारी रोजी व्यंकटेश्वरा हॅचरीचे 4000 पक्षी आणले होते. हे पोल्ट्री फार्म ग्रामीण भागात असल्याकारणाने नेहमीच विजेचा लपंडाव चालत असतो आणि त्या दिवशीही नेमकं तेच घडलं. 16 जानेवारी रोजी रात्री 12 ते 2 या दरम्यान 2 तास वीज गेली आणि त्या दिवशी थंडीचे प्रमाणही अधिक असल्याने हे सर्व पक्षी शेडमध्ये एका कोपऱ्यात एकत्र जमा झाले व एकमेकांवर चढून बसले. त्यात पिल्लांचा गुदमरून व भीतीने मृत्यू झाला असावा असा प्राथमिक अंदाज पोल्ट्री फार्मचे मालक सचिन गुळवे व पशुसंवर्धन विभागाने वर्तवला आहे. आज दिनांक 23 रोजी पशुसंवर्धन विभागाची टीम घटनास्थळी हजर राहून सदरील शेडची पाहणी करून सविस्तर माहिती जाणून घेऊन मृत पक्ष्यांचे नमुने पुणे येथील प्रयोगशाळेत तपासणीसाठी पाठवून दिले. या पथकात पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर बी बोधनकर, डॉक्टर शिवाजी क्षीरसागर, पशुधन विकास अधिकारी डॉक्टर सुयोग एरोळे व डॉक्टर श्रीराम गायकवाड यांचा समावेश होता. त्याचबरोबर जिल्हा पशुसंवर्धन लातूरचे उपायुक्त डॉक्टर SG Shinde यांनीही घटनास्थळी येऊन प्रत्यक्ष पाहणी करून खाद्य व मृत पक्ष्यांचे नमुने गोळा करून तपासणीसाठी पाठवून दिले.
SP सहाय्यक आयुक्त म्हणून तालुका लघु पशु चिकित्सालय अहमदपूर येथे सध्या कार्यरत आहे. श्री गुळवे यांचा काल आम्हाला निरोप आल्यावरून आम्ही काल इथं भेट दिली. प्रत्यक्ष भेट देऊन त्याचे सॅम्पल वगैरे कलेक्ट केले आणि सॅम्पल कलेक्ट करून ते पुणे येथे पुढील तपासणीसाठी रोग अन्वेषण विभाग औंध पुणे येथे पाठवण्यात आलेले आहेत. आज परत वरिष्ठ कार्यालयाचे डॉक्टर बोधनकर सर आणि आमची टीम इथं परत भेट देण्यासाठी इथं आलेली आहे. प्राथमिक अंदाज असा आहे की ज्या लाईटच्या प्रॉब्लेममुळे जे ब्रुडिंग इश्यू असतो लहान पक्षामध्ये, तर त्या याच्यामुळं मालकांनी जे आत्ता सांगितलं की त्यांच्याकडे लाईटचा इश्यू, जनरेटरचा प्रॉब्लेम असेल किंवा ग्रामीण भागामध्ये लाईटचा इश्यू जो आहे त्यामुळं असं प्राथमिक क्राउडिंग, ओव्हर क्राउडिंगमुळं पक्षी गेल्याचं प्राथमिक असं वाटतं. परंतु दुसरा काही आजार आहे का किंवा जे कधी सध्या आपण पेपरमध्ये वगैरे वाचतो बर्ड फ्लू वगैरे आहे का, याच्या योग्य निदानासाठी आम्ही मृत पक्षी पुणे येथे पाठवलेले आहेत. त्यांचा अहवाल आल्यानंतरच आपल्याला योग्य दिशा ठरवता येईल.
तालुक्यातील किंवा जिल्ह्यातील सर्वच पोल्ट्री धारकांना मी विनंती करतो की आपल्याकडं जे पक्षी आपण संगोपन करतो पोल्ट्री फार्मचं, त्याची नोंद नजीकच्या आपले पशुवैद्यकीय दवाखाने आहेत त्यामध्ये आपण करून घ्यावी. यासाठी नाममात्र शुल्क 50 रुपये आहे आणि आपलं आधार कार्ड आणि शेडची साईज आणि पक्षी कुठले पाळता किंवा त्याचे कुठलं समजा हे आहे म्हणजे साईड आपलं शेडची साईज आहे याबाबत माहिती आपण नजीकच्या पशुवैद्यकीय डॉक्टरकडे द्यावी, जेणेकरून पुढच्या कालावधीमध्ये काही जर म्हणजे संकट आलं तर या माहितीच्या आधारे आपल्याला पुढचं अनुदान देणं शक्य होईल. तर सर्वांना या पद्धतीनं मी दरवर्षी आपल्याला हे रिन्यू करावं लागतं. बऱ्याच पशुपालकाचं किंवा कुक्कुटधारकाचं असं म्हणणं आहे की आम्ही मागं 2 वर्षापूर्वी केलं होतं रजिस्ट्रेशन, परंतु हे रजिस्ट्रेशन आपल्याला दरवर्षी रिन्यू करावं लागतं, दरवर्षी त्याची माहिती द्यावी लागते. आणि पेपरमध्ये जे बातमी आलेली आहे तर ती बातमी म्हणजे पूर्ण म्हणजे रोगाचा जो अहवाल आहे वरिष्ठ कार्यालयाचा त्याची खातरजमा करून देणं उचित होतं असं मला वाटतं. तरी अहवाल आल्यानंतर याबाबत आम्ही निश्चित त्या मृत्यूचं कारण आम्ही सांगू शकू.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.